नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. ISRO, Indian Space Research Organisation, Department of Space यांची ॲड निघालेली आहे. 50+ वॅकन्सीजसाठी यांची ॲड निघालेली आहे. तर त्या ॲडमध्ये कुठले पोझिशन्स आहेत, त्याचा एज क्रायटेरिया काय आहे, एज्युकेशन क्रायटेरिया काय आहे, याबद्दलची डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Government of India, Department of Space, Indian Space Research Organisation, National Remote Sensing Centre, Balangar, Hyderabad. तर यांचं 9/12/2023 रोजी ॲडव्हर्टाइजमेंट प्रसिद्ध झाली होती. तर या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये त्यांनी NRSC हे त्यांचं एक डिपार्टमेंट आहे, जे ऑनलाईन ॲप्लिकेशन इन्व्हाइट करत आहे खालील पदांसाठी. तर कुठले पदं आहेत ते आपण जाणून घेऊयात. पहिलं पद आहे टेक्निशियन बी इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक्स. तर याची पदसंख्या आहे 33 आणि आरक्षण यासाठी जे आहे तर अनरिझर्वसाठी 16 आहे, OBC 10 आहे, SC 3, ST 1 आणि EWS याच्यासाठी 3 पदे आहेत. आवश्यक क्वालिफिकेशन जे आहे ते आहे SSLC, SSC pass, SSC pass, त्यानंतर ITI in electronics NCVTमधनं किंवा मेकॅनिक्स, इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक्समधनं त्यांचा ITI असणं गरजेचं आहे. पुढचं पद आहे टेक्निशियन बी, टोटल 8 पदे आहेत. यांनाही SSC plus ITI त्यांचा झालेला असणं गरजेचं आहे. पुढचं पद आहे टेक्निशियन बी इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक. तर यांच्याही SSC plus ITI in instrument मेकॅनिकमधनं झालेला असणं गरजेचं आहे. पुढचं पद आहे टेक्निशियन बी फोटोग्राफी. तो SSC plus digital फोटोग्राफीचा ट्रेडमधनं NCVTमधनं त्यांचा झालेला असावा किंवा ITI त्यांचा झालेला असणं गरजेचं आहे. टोटल 2 पदे आहेत. पुढचं पद आहे technician B desktop publishing operator. तर SSC plus ITI in DTP या ट्रेडमधनं त्यांचं ITI complete झालेला असणं गरजेचं आहे. टोटल 2 पदे आहेत. असे 54 पदांसाठीची ही ॲड आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचा ITI हा कंप्लीट झालेला असेल तर ते विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी आहे. ISROमध्ये काम करण्याची संधी त्यांना इथे दिली जात आहे. तर SSC plus ITI complete झालेल्या विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. यासाठी पेमेंट स्केल जे आहे तुम्हाला, तर सातवं पेनुसार, सेवन्थ पेनुसार तुम्हाला लेवल 3ची पेमेंट स्केल ही दिली जाणार आहे. 21,700 ते 69,100. आणि अनुमानित सकल म्हणजे ॲप्रॉक्सिमेट ग्रॉस इमॉल्युमेंट जे तुमचं असेल तर ते 31,682 पर मंथ. यात तुमचं मूळ वेतन, महागाई भत्ता, बेसिक पे प्लस DA तुम्हाला दिला जाणार आहे. एज लिमिट पण इथे 18 ते 35 वर्षापर्यंत देण्यात आलेली आहे. त्यामुळे बरेचसे विद्यार्थी या संधीचा फायदा घेऊ शकतात. आवेदन शुल्क यासाठी जे असणार आहे तर there is non refundable application fees 100 रुपये for each application. However, initially all candidates have to uniform pay 500 per application as a processing fee. The processing fee will be refunded only to candidates who appear in the written test. तर तुम्हाला 500 रुपये हे पेड करायचे आहेत अगोदर आणि जे कॅन्डिडेट यासाठी एक्झामसाठी एक्झाम देतील त्यांचे हे 500 रुपये रिटर्न केले जातील. बाकी 100 रुपये ही तुमची फीज एक्झामसाठी नॉन रिफंडेबल असणार आहे. सो 500 रुपये पेड करायचे आहेत, त्यात 100 रुपये तुमची फीज असणार आहे, एक्झाम फीज, आणि 400 रुपये हे तुम्हाला रिफंड केले जातील, जे विद्यार्थी एक्झाम अटेंड करतील फक्त त्यांनाच. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलिंग करायचे आहे. ISROच्या वेबसाईटला तुम्ही गेल्यानंतर तिथे करिअरचं ऑप्शन आहे, तिथून तुम्हाला ऑनलाईन फॉर्म फिलअप करायचा आहे. परीक्षेचं पॅटर्न जे असणार आहे तर ते टेक्निशियन बी या पदासाठी 1.5 घंट्यामध्ये 80 मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स हे विचारले जातील. त्यात बरोबरच्या क्वेश्चनला 1 मार्क्स आणि चुकीच्या क्वेश्चनला -0.33, म्हणजे 1/3 निगेटिव्ह मार्किंग इथे असणार आहे. 100 मार्काचं ही क्वालिफाईंग नेचर एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. उत्तीर्ण मापदंड यासाठी जे आहे तर 80पैकी 32 तुम्हाला भेटलेच पाहिजे आणि कौशल्य टेस्टमध्ये 100पैकी 50 मार्क्स तुम्हाला भेटले पाहिजे. त्यानंतर पुढच्या प्रोसेससाठी तुम्ही ॲप्लिकेबल असणार आहात. इथे SC EWS कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी छूट देण्यात आलेली आहे. रिलॅक्स स्टँडर्ड त्यांच्यासाठी 32 ऐवजी 24 त्यांना इथे मार्क्स प्राप्त करायचे आहेत आणि 50 ऐवजी 40 मार्क्स प्राप्त करायचे आहेत.
सो यासाठी एक्झाम सेंटर जे असणार आहेत, तर महाराष्ट्रामध्ये फक्त दोनच सेंटर आहेत. एक आहे मुंबई, दुसरं आहे नागपूर. तर या सेंटरमध्येच तुम्ही एक्झाम इथे देऊ शकणार आहात. ऑनलाईन फॉर्म फिल केल्यानंतर जे डिस्ट्रिक्ट तुम्हाला जवळ पडतं आहे, नागपूर किंवा मुंबई, ते सिलेक्ट करून तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकणार आहात. 31 तारीख ही लास्ट डेट आहे ऑनलाईन ॲप्लिकेशनची. त्यापूर्वी तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. ISROचा वेबसाईटला जाऊन करिअर नावाच्या टॅबमध्ये गेल्यानंतर तुम्हाला ॲड तिथे दिसणार आहे. तिथनं तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकणार आहात. 9/12/2023 ते 31/12/2023च्या दरम्यान तुम्हाला हे ॲप्लिकेशन करायचं आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.